निमगाव वाकडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे डॉ.पवार यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन. निमगाव वाकडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारत आणि हेडक्वार्टर्स यांच्या 5 कोटी 25 लक्ष रुपये निधी कामाचे भूमिपूजन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर भारती पवार यांनी या प्रसंगी सांगितले की, परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना पुढील काळात उत्तम उपचार सुविधांसाठी हे प्राथमिक केंद्र उपयोगी ठरणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डॉक्टर भारती पवार यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आरोग्य यंत्रणेचे बळकटीकरण तसेच दर्जेदार आरोग्य सुविधेसाठी आरोग्य विभागाला आवश्यक निधी देण्यात आला असून लासलगाव ग्रामीण रुग्णालय येथे सोनोग्राफी मशीन सुरू करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांच्यासह नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.
हे मी 2 वर्षात बघितलंय, किती वेळा याच्या मीटिंग घ्याव्या लागतात आणि किती वेळा सुरुवात होणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीचं काम करून घ्या. सोनोग्राफीच्या बाबतीत सर आपण काहीतरी अपडेट दिलं मला. सोनोग्राफी सुरू आहे, टायअप झालेलं आहे RH ला. हा, कुठल्या प्रायव्हेट डॉक्टरांशी टायअप केलंय, रेडिओलॉजिस्टचा टायअप झालेला आहे. तर राजाभाऊ याची माहिती पण घ्या, पेशंट तिथे रेफर करत चला. आता त्याचाही डिटेल देऊन टाका, मागच्या महिन्यात किती पेशंट तपासले. आणि मशीन आहे परंतु डॉक्टर नाही, हा सुद्धा तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघून मलाही प्रश्न पडतो. परंतु अशी परिस्थिती होती की मेडिकल कॉलेजची संख्या पण कमी होती आणि डॉक्टर होणारे पण कमी होते, आणि म्हणून याच्यावर सातत्याने गेल्या 9 ते 10 वर्षापासून काम चालू आहे. 2014 पूर्वी जे मेडिकल कॉलेजेसची संख्या 350 होती, ती आता जवळपास दुप्पट झाली, ती 756 झाली आहे. हे सांगताना मला आनंद होतो की फक्त ह्या 10 वर्षात ही संख्या दुप्पट झाली.
सेंटर जे आहे तर त्याचं जे कन्स्ट्रक्शनचं काम अपूर्ण आहे, म्हणजे PWD कडनं त्याच्यामध्ये सुद्धा जे पूर्ण व्हायला पाहिजे तर त्यांच्याकडनं NOC मिळत नाहीये, आणि NOC का मिळत नाही तर कामच पूर्ण त्या कॉन्ट्रॅक्टकडनं किंवा काही असेल तर ते काम अपूर्ण आहे. त्याच्यामुळे दोन्ही हे जे विषय आहे, सोनोग्राफी सेंटर आणि PM centre, हे दोन्ही गोष्टी ताई आपल्या माध्यमातून पूर्ण व्हाव्या. आणि ताईंचं एक अभिनंदन मी या गोष्टीसाठी करते की हे निमगाव सेंटर आरोग्य केंद्राचं जे आहे निर्मलेखित करायचं आणि लवकरात नवीन बिल्डिंगसाठी निधी उपलब्ध करून द्यायचा होता, तर पूर्ण ताई लासलगाव आणि लासलगाव निमगाव परिसरातल्या सगळ्या लोकांनी आपल्याकडे मागणी केली असता आपण ती पंतप्रधान मोदीजींकडे आणि तिकडे आपण PM ऑफिसमध्ये सातत्याने तुम्ही ती मागणी करून आणि तुम्ही त्याच्यासाठी एक टेंडर आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी इथे उपलब्ध करून दिलेला आहे, म्हणजे जवळजवळ 5 कोटी 26 लाख.
म्हणजे जवळजवळ 1 कोटी 86 लाख हे तुमच्या आपल्या फक्त बिल्डिंगसाठी आहे आणि 3.5 कोटीच्या आसपास पूर्ण हेडक्वार्टरसाठी दिलेलं आहे. म्हणजे ताईंच्या माध्यमातून आपल्या केंद्र सरकारने आरोग्य आरोग्य विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या जवळजवळ निमगाव ह्या सेंटरसाठी 6.25 कोटीच्या आसपास हा निधी दिलेला आहे. त्याच्यामुळे मी ताईंचे सगळ्यांच्या तर्फे लासलगाव मंडळ आणि निमगाव सगळ्या रहिवाशांतर्फे मी ताईंचं अभिनंदन करते आणि धन्यवाद व्यक्त करते.